नमस्कार, आज आपण बनवूया इव्हिनिंग स्नॅक्ससाठी एकदम बेस्ट अशी रेसिपी. बाहेरून कुरकुरीत आणि आतून चीझी आणि सॉफ्ट असा bread roll. Bread roll बनवण्यासाठी एका भांड्यात 2 टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून परतून घ्यावी. त्यात अर्धा टीस्पून लाल तिखट व 1 टीस्पून धने पावडर घालावी. तसेच 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस घालून मिक्स करावे. मग त्यात 2 ते 3 उकडून किसलेले बटाटे घालून मसाला व बटाटे छान एकजीव करून घ्यावे. मग त्यात 1 टीस्पून लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, 1 teaspoon red chilli flakes, 1 teaspoon oregano व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करावे. अशा प्रकारे मिश्रण छान एकत्र करून घ्यावे. तयार मिश्रण एका भांड्यात काढून घ्यावे. मग त्यात अर्धा कप चीज घालावे. इथे मी मॉझरेला चीज वापरले आहे. चीज व मिश्रण छान एकजीव करावे. आलू स्टफिंग तयार आहे. आता याचे लांब गोळे तयार करून घ्यावे. दुसरीकडे एका वाटीत 2 टेबलस्पून मैदा तसेच 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर व थोडं पाणी घालून पेस्ट तयार करावी. आता bread rolls बनवण्यासाठी ब्रेड स्लाइस घ्यावे. ब्रेडच्या चारी बाजूच्या कडा कापून घ्याव्या. मग ब्रेडवर लाटणी फिरवून ब्रेड थोडे लाटून घ्यावे. आता ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यावे. हे तुकडे मिक्सरमध्ये फिरवून थोडे रवाळ ब्रेड क्रम्स तयार करावे. हे ब्रेड क्रम्स मंद आचेवर भाजून घ्यावे. हलके सोनेरी होईपर्यंत भाजावे. ब्रेड क्रम्स तयार आहेत. मग लाटलेल्या ब्रेड स्लाइसवर तयार केलेला आलू roll ठेवावा.
रोलच्या चारी बाजूने तयार केलेली पेस्ट लावून घ्यावी. bread सर्व बाजूने बंद करून अशा प्रकारे roll तयार करावा. सर्व बाजूच्या कडा छान बंद करून घ्याव्या. मग ब्रेडला चिरा जातात व bread फाटतो. मग bread roll पाण्यामध्ये बुडवून त्याला आकार द्यावा. अशा प्रकारे गोल फिरवून पाणी लावून लावून bread roll तयार करावा. मग तयार केलेले bread roll bread क्रम्समध्ये घोळवून घ्यावे. अशा प्रकारे सर्व rolls तयार करावे. तयार bread rolls फ्रीजमध्ये 15 मिनिटे सेट व्हायला ठेवावे. तळण्यासाठी कढईत कडकडीत तेल गरम करावे व मध्यम आचेवर roll तेलात सोडावे. मध्यम आचेवर roll सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावे. bread rolls तयार आहेत. हे bread rolls बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून चीझी आणि सॉफ्ट होतात. गरम गरम bread rolls टोमॅटो केचप सोबत सर्व्ह करावे.